रितिका,
हा पप्पा.
मी आता पाण्याची बॉटल चाललोय आणायला आणि मार्केटमध्ये माझं थोडं काम आहे, ते मी करून येतो. तोपर्यंत तू स्टडी करत बस, ठीक आहे?
हो पप्पा.
आणि मम्मा ही बाहेर गेली तर आतून दरवाजा लाव आणि बस, आणि अजिबात खोडकरपणा करायचा नाही, ठीक आहे?
ठीक आहे पप्पा.
आणि इथे स्टडी झालेला पाहिजे. मी आज जो होमवर्क दिलेला आहे मॅमनी तो कम्प्लीट करून घे, ठीक आहे ना?
ठीक आहे पप्पा.
चालतंय, येतो मी.
हा. आता तर अभ्यास नाही अभ्यास नाही, एकदाशी मम्मी पप्पा निघूनच गेले. आता हे आम्ही घरचे प्राणी आहे. चला आता आता डान्स करूया. खाना पिना सोना, बस इतना ही करना है. चलो. मस्त मस्त खेला खेला है तूने अपने. आता पप्पा नाही, मस्त झोपून येते. अभ्यास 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 कंटाळा आला, त्याला झोपून पप्पांना तोपर्यंत. वाव, उठली. चला आता भूक लागली आहे, काय ते खाऊ वाटतंय. चला, पप्पा तर कुठं तरी लपून छपून ठेवतात. आणि इथं खाऊ ठेवला, ह्याच्यात बघू का चेक करून पहिले. पप्पा कुठेतरी लपवत असतील. खाऊ घेऊ बघते. वाव, हे तर माझं फेवरेट नाही आहे. वाव, हे माझं फेवरेट आहे. किती घेऊ पॅकेट? तीन घेते. मग एक, दोन, नाही दोन आणि तीन. पण अरे मी ठेवलं ना, खाऊन झालं तसाच पसारा आहे. एक काम करते, स्कूलला गेली ना की मी ना मधल्या मिडलच्या शॉर्ट ब्रेकला आहे ना हे सगळंच खाऊन टाकणार आहे. अशीच आयडिया करते. चला आता बॅग मध्ये ठेवते तीन पॅकेट. तीन पॅकेट बॅगेत ठेवूया आणि पप्पांनी काय त्याला अवघडच ठेवली. ओ नो, बॅग सगळंच बॅगेत भरली आहे. तीन पॅकेट, मज्जा मज्जा. एक हा, आता तो चेन लावून ठेवते म्हणजे पप्पांनी जर बघितलं तर आऊ झालं. आता तर थोडं एक तुकडा खाऊन बघते आता. अरे हम्म, पप्पाच्या गाडीचा आवाज आला. चला चला बसूया अभ्यास करायला.
रितिका, दरवाजा उघड लवकर.
हा पप्पा.
हो उघडतो, चला चला. हा पप्पा, मी अभ्यासच करत होते. चला, मी अभ्यास करायला बस बसलेलीच होती, तोपर्यंत तुम्ही आला.
थकून गेलो आज पूर्ण. काय स्टडी करते?
अ हे वालं.
ठीक आहे, करत बस. मी आता ए, ही करतो, मला थोडी भूक लागली, मी खाऊन घेतो काहीतरी. आईला याच्यात खाऊ ठेवलेला कुठं ठेवला? टोपल्यात बघतो मम्मानं काय बनवलंय का नाही. आईला ह्याच्यात बिन काय नाही, म्हणजे आज अवघड झालं. पण मीच तर काल बाजारामधनं आणून ठेवलेले कुठं गेलं? ही डबं सगळं मोकळंच कसं आहेत? काहीतरी मम्मानं ठेवलं असेल. बरं जाऊ दे आता, काय मम्मा आल्यानंतर बघूया. रितिका, काय स्टडी करते तू?
हा पप्पा, हे वालं करत होते.
बर करा, कलरिंग करा. ते मला ते खायला पाहिजे होतं फरसाणाचा पुडा, तो सापडत नाहीये.
मी नाही ठेवला पप्पा.
मम्माने ठेवलाय का? बर असू दे. काय आता मला तर मम्मा येऊस तर मग असंच रा- ठे- रा- राहायला लागेल. मम्मा आल्यानंतर मम्मा देईल मला काहीतरी बनवून. हम्म ठीक आहे.
ठीक आहे.
आता हे कोणी सांगितलं असं?
मी नाही सांडलं.
हे फरसाण्याचं तुकडं आहेत, फरसाण्याचं तुकडं
मी नाही सांडलं.
तू खाल्लंय ना?
हम्म.
तू घेतलंय का?
नाही पप्पा.
अगं हे कसं आलं मग इथं फरसाना? मी जाताना ते झाडू मारून गेलेलो.
पण पप्पा काय मांजराने सांडलं असेल.
मांजराने?
पप्पा, मी नाही केलं काय. पप्पा नाही सांडलं.
मग हे कसं आलं तुकडं मला सांग. इकडे इकडे लवकर.
पप्पा, जेव्हा मी अभ्यास करत होती ना तेव्हा कावळा आला खिडकीत आणि ते खाऊन गेलो.
कावळा घरात की कावळा आला खिडकीमधून?
हो हो, छोटा कावळा एवढा होता,
एवढा कावळा केवढा होता?
एवढा.
बर, कावळा कुठला कावळा आहे की मला शोधलाच पाहिजे.
बाहेरचा तो असा फ्लाय करून पडतो ना, तो मला कावळा आला आणि असं सांडून गेला.
तो कावळा मला बघितलाच पाहिजे, कोणता कावळा आहे. हा तो फरसाना. खरं बोल, इकडे इथं बस, इथं बस. पाटकीना पाटकीना बसायचं, पाटकीना.
नाही.
इकडे इथं इकडे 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 तोंड कर, इकडे तोंड कर पाटकीना. हा खरं बोल,
हा, खरंच त्या कावळ्याने सांडलं.
क- कसं सांडलं कावळ्यानं?
तो हे फरसाणाचा हे उघडा होता आणि त्याचा सगळा फरसाणा सांडला, मग भरून त्याच्यात टाकायला लागला मला.
आणि इथं कसा राहिला मग?
थोडसच राहिलं ते.
बर, तू स्कूलला.
तुला काय काय घेऊन जाते? टिफिन. टिफिन तर आता मम्माने वॉश करून ठेवलाय, टिफिन मध्ये नसणार आहे. तुझी बॅग आण बघू. Show me your bag. हाँ देखो, इसमें भी कुछ नहीं है भाई, इसमें भी कुछ नहीं है. इसमें तो बुक हो सकते हैं. ये क्या है भाई? प्लास्टिक का आवाज आ रहा है. प्लास्टिकचा आवाज येतोय ह्याच्यामध्ये. आहेत का? ठेवलंय का तू?
नाही पप्पा.
तू खोटं नाही बोलत ना?
नाही पप्पा.
बघू.
काय?
बघू का मी?
हा, बघा.
चेन उघडते का?
या चेन म्हणते तर.
ये तो भाई बुक है, ये भी पुस्तक है, ये पुस्तक है. अरे भाई, ये तो क्या है? ये ये कावड़ा है. अभी डेमो दिखाता हूँ, बहुत चालाक हो गई है.
नाही, मैंने नहीं किया.
मग कसं काय ते चालत
अहो, कावळा कावळा आला आणि तो उचलला आणि माझ्या बॅगेत टाकला. खरं.
इकडे इकडे पटकीना बशा काढ आता. पप्पांना तू खोटं बोलते. तुला एक एवढी अशी असली खोटं बोलायची सवय एवढ्या लहान वयातच कशी लागली या? बस कर आता, बस कर आता. तुला दहा फटके बिन भेटणार आहेत. ही सगळी तुला आता शिक्षा आहे, कारण की तू खूप आता डोकं लागवा लढवायला लागलेली आहे. आत्ताच बघतो तुझ्याकडे. काठी घेऊन ये जा लवकर पण काठी.
नाही.
काठी मी मीच घेऊन येतो.
नको पप्पा, माफी मागते, परत बी नाही असं करणार. आ, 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 पप्पा, परत नाही नाही असं करणार.
करशील का परत? मग हसायचं, हसतीस तू प्रत्येक वेळेस हसतीस. हा, असल्या खोडे करून परत करशील?
नाही.
परत असं करायचं नाही. एवढ्या वेळेस सोडतोय, ठीक आहे ना?
आ.